छत्रपती शिवाजी महाराजांचं हे पहिलंच शक्तिपीठ आपण तयार केले आहे आणि ह्या लोकार्पण सोहळ्याची या संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये तसेच महाराष्ट्रामध्ये चर्चा चालू आहे आणि 17 तारखेला हा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. या लोकार्पण सोहळ्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच इतर सर्व मान्यवर या सोहळ्यामध्ये उपस्थित राहणार आहेत. तरी संपूर्ण सोहळा जो आहे तो ऐतिहासिक स्वरूपात आपण करण्याचे ठरवलेले आहे. या सोहळ्यामध्ये आपण 4 दिवसापासूनच कार्यक्रमाची रूपरेषा आखलेली आहे. यामध्ये 14 तारखेला, 15 तारखेला आणि 16 तारखेला असे 3 दिवसामध्ये धार्मिक विधी होणार आहेत. तरी 17 तारखेला तो लोकार्पण सोहळा सकाळी पहाटे 4 वाजून 26 मिनिटांनी ब्रह्ममुहूर्तावर आपण मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणार आहोत. त्याचबरोबर त्याचे विधी होणार आहेत. त्यानंतर 11 वाजता सकाळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते या सोहळ्याचं लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. आणि शिवक्रांती प्रतिष्ठाने गेल्या 7 वर्षापासून या मंदिराचं जे संकल्पना केली होती ते कुठेतरी पूर्ण होऊन हा संपूर्ण मंदिर हे शक्तिपीठ आम्ही महाराष्ट्रासाठी अर्पण करणार आहोत.
छत्रपती शिवाजीराजांच्या या भव्य दिव्य मंदिराचा शक्तिपीठाचा लोकार्पण सोहळा 14 मार्च 2025 ते 17 मार्च 2025 या 4 दिवसाच्या दरम्यामध्ये होत आहे. यामध्ये प्रत्येक दिवस हा एकेका प्रणालीला समर्पित केलेला दिवस आहे. 14 मार्च हा आध्यात्मिक प्रणालीला समर्पित केलेला दिवस आहे. संध्याकाळी 4 वाजता भव्य दिव्य असा 2 ते 3 जिल्ह्यातील वारकऱ्यांचा हरिपाठ या ठिकाणी होणार आहे. त्याच्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, ऐतिहासिक कार्यक्रम आहेत. 15 तारखेला देखील महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ दुपारी 3 ते 5 आयोजित केलेला आहे. त्याच्यानंतर वंशज जे आहेत त्या सगळ्या वंशजांची या ठिकाणी भेट आहे छत्रपती शिवाजीराजांच्या मावळ्यांची. आणि नंतर ऐतिहासिक कार्यक्रम तो बहिर्जी होता दिग्पाल लांजेकरांचा, असा एक सुंदर कार्यक्रम सायंकाळी आहे. 16 तारखेला मूर्तीची भव्य मिरवणूक आहे. श्री क्षेत्र वज्रेश्वरीपासून तर शिवक्षेत्र छत्रपती शिवाजी महाराज मंदिर इथपर्यंत ही मिरवणूक दुपारी 2 वाजता सुरू होणार आहे. सायंकाळी 5-5:30पर्यंत ही मिरवणूक इथपर्यंत येईल. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी योगेशजी चिकटगावकर यांचा सुंदर असा शिवसोहळ्याचा कार्यक्रम ऐतिहासिक आयोजित केलेला आहे. आलेल्या पाहुण्यांचा सन्मान या ठिकाणी होणार आहे. आणि 17 मार्च 2025 रोजी सकाळी 11 वाजता महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, तसेच अयोध्या मंदिराचे कोषाध्यक्ष गोविंद देवगिरी महाराज, छत्रपती शिवाजीराजांचे वंशज उदयनराजेजी भोसले, नंतर छत्रपती शिवेंद्रराजेजी भोसले, तसेच अनेक दिग्गज मान्यवर स्थानिक साधूंपासून अगदी सदानंद बाबांपासून, स्वरूपानंद सरस्वतीपासून तर महानंद बाबांपासून तर अगदी श्री क्षेत्र टाकेश्वराचे मठाधिपती फुलनाथ बाबा, त्याच्यानंतर गोविंद बाबा असे अनेक साधू संत, वारकरी आणि लाखो शिवभक्तांच्या पुण्यपावन उपस्थितीमध्ये हा लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे.
तयारी अतिशय उत्तम आहे. प्रथमतः मी खरोखरच धन्यवाद देतो की राजाभाऊ चौधरी आणि आमचे कैलास महाराज निश्चितींनी जो संकल्प केला आणि संकल्पपूर्तीचा हा सोहळा आहे, लक्षात ठेवा. अतिशय हा इकडं येत असताना जरा थोडंसं कठीण वाटतं, खूप आतमध्ये आहे, पण इथं आल्यानंतर खरोखरच एक शौर्याचं आणि शक्तीचं, अध्यात्माचं एक प्रतिबिंब इथं तयार केलेलं आहे. खरोखरच अतिशय मी महाराष्ट्रातल्या, देशातल्या ज्या शिवभक्त आहेत त्यांना मी आव्हान करतो की खरोखरच तुम्ही एकदा येऊन लक्षात ठेवा की ह्या मंदिराचं तुम्ही एकदा निश्चितपणे तुम्ही बघा की अद्भुत मंदिर बनवलेलं आहे आणि भारतातलं पहिलं मंदिर हे शिव छत्रपतींचं आहे की हे बघून इथं आल्यानंतर एक आगळं वेगळं असं एक समाधान वाटतं इथं आणि अंगावरती असा काटा आल्यासारखं असं वाटतं की आपला राजा काय होता हे समाजाला अजून तळागाळातल्या सगळ्यांना कळणं गरजेचं आहे. त्यांच्या अंतरंगात ते शौर्य उतरणं गरजेचं आहे. काळाची ही खूप गरज आहे. जय श्रीराम, जय.